नमस्कार मैत्रिणींनो, काही भाज्या सीझनेबल असतात आणि ज्या त्या सीझनमध्ये त्या खूप छान लागतात. तर अशाच एका भाजीची रेसिपी आपण बघतोय. अगदी सोपी आणि अगदी कमी मसाल्यात केलेली आहे आणि ज्याची चव अगदी वर्षभर तशीच राहणार अशी ही श्रावण घेवड्याची शेंग आहे. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मी इथं साधारण पाव किलो श्रावण घेवड्याच्या या कोवळ्या कोवळ्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि याला आता आपण अशा प्रकारे कटसुद्धा करून घेतलेला आहे. म्हणजेच मी अशा प्रकारे या शेंगा मोडून घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ वगैरे करून घेतलेल्या आहेत. तर इथं गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचाभर तेल घालून त्याच्यावर त्याच्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. त्याच्यानंतर थोडंसं जिरं टाकून घेऊया आणि जी आपण निवडून ठेवलेली शेंग आहे ती या तेलामध्ये छान असं एक सहा सात मिनटं भाजून घ्यायची आहे, जेणेकरून याचा कच्चापणा वगैरे जाईल. अशा प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि याचा कलरसुद्धा चेंज होईल अशा प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकताय, साधारण मी सहा सात मिनटं भाजून घेतल्यानंतर अशा प्रकारे ही शेंग आपली भाजली गेलेली आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आता एक मोठा कांदा बारीक चिरलेला याच्यामध्ये घालून घेऊया आणि परत याला एक पाच मिनटं मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून कांद्याचा सुद्धा कलर चेंज होईल आणि कांदा भाजला जाईल. अशा प्रकारे याला भाजून घ्यायचं आहे दोन्ही एकत्र. तर इथं कांदा घातल्यानंतर तुम्ही बघू शकताय, कांदा घातल्यानंतर सुद्धा आपण अशा प्रकारे भाजून घेतलेला आहे. आणि इथं आता घरचंच लाल तिखट एक चमचाभर आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर थोडीशी हळदसुद्धा टाकून घ्यायची आहे. म्हणजे अगदीच कमी मसाल्यात आपण हे सर्व केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर एक अर्धी वाटी होईल इतकं शेंगदाण्याचा कूटसुद्धा आपण याच्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि छान असं मिक्स करून घेऊया. आणि त्याच्यानंतर एक पेलाभर होईल इतकं गरम पाणी याच्यामध्ये मी घातलेलं आहे, जेणेकरून ही शेंग पटकन शिजेल. खूपच चविष्ट अशी ही भाजी होते आणि भाकरी आणि चपातीबरोबर खायला एकदम अप्रतिम लागते. तर अशा प्रकारे आता पाणी घातल्यानंतर मी याला मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर झाकण लावून याला एक दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आणि दहा मिनटानंतर तुम्ही बघू शकताय मस्तच अशी ही भाजी आपली तयार आहे. थोडीशी लपलपीत अशी भाजी आपण ही बनवलेली आहे. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.